अशी स्कीम तुम्हाला जवळजवळ महाराष्ट्रात शोधूनही सापडणार नाही.
नमस्कार मित्रांनो, Matsagar electronics Vaijapur. जसे की आपली 26 जानेवारीची ऑफर चालू होती, जुना टीव्ही घेऊन या, नवीन टीव्ही घेऊन जा. कोणताही जुना टीव्ही आणा, ब्लॅक अँड व्हाईट असो, कलर असो, चालू असो, बंद असो, आपण लावत होतो 5000 रुपयामध्ये. तर आपण ती स्कीम अजून वाढून घेतली, कंटिन्यू चालू केली स्कीम. प्रतिसाद चांगला भेटलेला आहे आपल्याला टीव्हीचा. आपल्याकडे शेकडो शेकडो संख्येने आपण टीव्ही एक्सचेंज मध्ये दिलेला आहे कस्टमरला. तर असं आपण पहिले कन्नडला टीव्ही दिला, कन्नडला दिला, येवलेला दिला, त्यानंतर आपलं शिर्डीला दिला, नगरसूलला दिला, अंदरसूलला दिला. आता पुन्हा आपण हा टीव्ही देतोय पुण्याला. तर तुम्ही लवकरात लवकर या, लाभ घ्या. आपण स्कीम ही कंटिन्यू केली आहे, कारण की आपल्याला स्कीमचा प्रतिसाद चांगला मिळालेला आहे. त्या हिशोबाने आपण स्कीम कंटिन्यू केली आहे. मित्रांनो, स्कीम चालू आहे, तुम्ही पण या, नवीन जुना टीव्ही घेऊन या, नवीन टीव्ही घेऊन जा. बऱ्याच लोकांचे कॉल येतात मला की सेट स्कीम चालू आहे का, पण अर्धे कॉल माझ्याकडून काही उचलणं होत नाही, कारण की दिवसभर गर्दी असते दुकानामध्ये. तर सॉरी, कॉल काहींचे रिसिव्ह होत नाही, काहींना उत्तर भेटत नाही. तर मित्रांनो, स्कीम चालू आहे, तुम्ही या Matsagar electronic, station road, Vaijapur.